हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा मी इकडे ब्लाऊज कटिंग करायला घे घेतलंय, अस्तर आहे हे आणि मेन ब्लाऊज हे आहे साडीचं आहे. बघा छान असं मस्त ब्लाऊज आहे, मला तर खूप आवडतं आहे. आणि बघा मी इकडे आता ब्लाऊज कटिंग करायला घेते. तर इकडे मी ना नऊची छाती आहे, तर चार भाग कसे करायचे बघा, नऊ एक नऊ, नऊ दुने अठरा होता आणि अठरा एक अठरा, अठरा दुने छत्तीस बघा. आणि बघा छत्तीस साईजचं ब्लाऊज कटिंग आहे हे, बघू शकता. आणि हे मी मापून घेत म्हणजे अजून असा अंदाजाने काढते आणि इकडं इकडे हे ना हा कपडा स्लीवसाठी काढून घेते, मला लॉंग स्लीव बनवायची आहे या ब्लाऊजची. आणि बघा आता फोर फोल्ड करायचं आहे, ओपन करून घेते मी आता, हे बघा. आणि आता ही फोर फोल्ड झाली. आणि योग पट्टी ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर बघा मी इकडे शोल्डर घेते, सहा घेते शोल्डर, आणि इकडे पण मुंडा सहा साडेसहा घेते आणि इकडे अर्धा आणि एक इंच वाढून घेते. आणि हा पुढचा गळा आहे ना हा पण साडेसहा घेते बघा तुम्ही. आणि हा रुंदीला आहे ना अडीच घेतला आहे, हा बघा रुंदीला आहे ना अडीच घेतला, वरून पण अडीचच घेतला आहे रुंदीला, दोन पण घेऊ शकता पण अडीचचा आहे ना खूप छान येतो, गोल मस्त गळा दिसतो. आणि बघा इकडे मी नऊची फिटिंग घेते, म्हणजे छातीचा भाग छत्तीस साईजचं ब्लाऊज आहे ना, तर दोन इंच मी एक्स्ट्रा घेते आणि इकडे साडेआठ घेते फिटिंगला, कमरेची फिटिंग आहे, आणि दीड इंच एक्स्ट्रा घेते शिलाईसाठी. तर बघा असं काही. आणि पहिले मी आता हे का कापून घेते, मग तुम्हाला नंतर योगपट्टीचं मी दाखवते. छत्तीस साईजची घडी याची, म्हणजे नऊची घडी आली, सत्तीस छत्तीस साईजचं ब्लाऊज कटिंग आहे. आणि आता इकडे शोल्डरमध्ये पण कापून घेते मी. आणि हा पुढचा गळा आहे, मस्त असा गोल गळा कापायचा आहे, छान येतो.
आणि हे पण कापून घ्यायचं, कारण आपल्याला आहे ना खाकीमध्ये फुगा नाही होत, बाई जोडतो तेव्हा, वेअर करतो तेव्हा पण फुगा नाही होत. आणि बघा मधोमध कापून घेते मी आता. आणि आता योग पट्टी काप काढायची आपल्याला. तर बघा मी इकडे साडेतीन घेतली, बघू शकता तुम्ही, लिहून दाखवते मी, साडेतीन आहे. आणि इकडनं अडीच घ्यायची कंपल्सरी. आणि याला आता अडीचला आणि साडेतीनला असं जोडायचं आहे इकडे, बघा तुम्ही. आणि इकडे मी साडेतीन वरती हा पहिला टक्स, हा टक्सची लांबी ना ही साडेतीन घ्यायची इथून तर इथून, आणि ही ना दोन घ्यायची, अडीच पण घेता पण मी इथं दोन घेते. आणि ही पण हा दुसरा टक्स आहे, हा पण दोन घेते. हा तिसरा टक्स आहे, हा पण दोन घेते. याचं अंतर दोन राहू द्यायचं आहे तर बरोबर येतं आपलं. आणि हा चौथा टक्स आहे, बघू शकता तुम्ही. छान असं योगपट्टी ब्लाऊज मी तुम्हाला कटिंग करून माप घेऊन दाखवते व्यवस्थित. आणि बघा योगपट्टी मी आता असं काही कापून घेते. बघा छान असं ब्लाऊज कटिंग फ्रंट पार्ट तयार झालेला आहे. आणि बघा मी पार्ट घेते चार, फ्रंट पार्ट आता घेते टीचिंग कटिंग करायला. आणि ही चारचं माप घेते, याचं अंतर आहे ना चार आहे. आणि हे दोन सव्वा दोन घेते, मला जास्त डीप गळा नाही पाहिजे त्यांना. बघा असं गोल घेते. आणि हा बॅक साईड आहे. आणि याचं टक्स घ्यायचं म्हटलं तर बघा इकडे मी टक्स घेऊन तुम्हाला दाखवते, चार इंच अंतरावर येतं बघा तुम्ही. आणि आता बघा गोल गळा मी असं मस्त काही कापून घेते. बघा छान असा गळा कठीण होतोय. आणि तुम्हाला ओपन बी करून दाखवते मी. जास्त काही मीडियम गळा आहे ना, जास्त डीप आहे ना कमी आहे. खूपच छान असा गोल गळा झालेला आहे. आणि आता स्लीव कटिंग करते, लॉंग स्लीव आहे. बघा स्लीव आहे इथं बाराची, म्हणजे अकरा येणार आहे तर एक इंच वाढून घेते मी, तर बारा घेतली आहे. आणि इकडे साडेतीन वरती टिक करायचं आहे, हे बघा साडेतीन. आणि इकडे बारा वरती टिक केली ना तर असं काही व्यवस्थित आपल्याला साडेतीन वरती हा राऊंड जाऊ द्यायचा आहे याचा चॉकचा. आणि ही मच्छी कट आहे ना, हे पण इथून असं व्यवस्थित जाऊ द्यायचं आहे. मग छान अशी ग ह्याचा आकार येतो. आणि इकडे फिटिंग घेतली साडेपाच आणि दीड इंच एक्स्ट्रा घेते बघा. आणि त्यांचा खाकीचा भाग आला आहे ना, बघा मी तुम्हाला मापून दाखवते. साडेसात आला आहे खाकीचा भाग, तर इथं मी साडेसात वरती टिक करते आणि साडेसात ही फिटिंग, सॉरी चॉक तर बघा असं हे खाकीचं बघ, इथं आपली मेन शिलाई ही आणि या दोन तीन शिलाया जर आपण टाकायचं म्हटलं तर इथं टाकू शकतो. असं काही एक्स्ट्रा मी कपडा इथं दीड इंच कपडा जास्त सोडलेला आहे, ही खालून बी आणि वरून बी. आणि बाराची स्लीव आहे आणि साडेपाच फिटिंग आहे, बघू शकता. आणि हे साडेसात आपल्याला खा खाकीचा भाग आलेला आहे, इथून आपली मेन शिलाई जॉईंट होते. तर बघा असं सुंदर असं स्लीव पण मी तुम्हाला कटिंग करून दाखवली. आणि नक्की हा व्हिडिओ तुम्हाला जर समजत असेल, माझं बोललेलं म्हणा की मी लिहून पण दाखवते तुम्हाला, असं नाही की जेणेकरून लवकर कळील. आणि समजावून समजावून तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये व्यवस्थित ब्लाऊज कटिंग दाखवते आणि सांगते आणि माप पण घेऊन दाखवते. तर नक्की मला जरा हा तुम्हाला व्हिडिओ पूर्ण स्किप न करता पूर्ण बघा आणि कसा वाटेल ते मला नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. चला तर बाय.